नमस्कार, जागरऑनलाईन.कॉममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पुन्हा एकदा मराठा आरक्षण याच्यावर लिखाण करण्याची वेळ आलेली आहे. खरं तर गेले 2 रविवार मराठा आरक्षण आणि त्या संदर्भातचं मागण्या काय आहेत आणि मराठा समाजाच्या नेमके प्रश्न काय आहेत, केवळ आरक्षणामुळे प्रश्न सुटणार नाहीत हे आपण स्पष्ट केलं होतं. त्यानंतर ज्या मागण्या मान्य करण्यात आल्या त्या मागण्यामधला पोकळपणा काय आहे हे लिहिणारं गेल्या आठवड्यात आपण सदर लिहिलं होतं. आता पुन्हा लिहिण्याचं कारण असं की ह्या सर्व घडामोडीनंतर एक जाहिरात मराठी वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आणि सर्व प्रसारमाध्यमामध्ये ती आली. शिवाय महाराष्ट्रातल्या सर्व वृत्तपत्र आणि महाराष्ट्रातल्या शहरांच्यामध्ये देखील होल्डिंग लावण्यात आली. आणि त्याच्यामध्ये काय आहे तर छत्रपती शिवाजी महाराज सिंहासनावर बसलेले आहेत आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ज्यांना देवाभाऊ म्हटलं जातं आता ते त्यांना अभिवादन करतायत, फुलं वाहत आहेत आणि ते का करतायत हे माहीत नाही. फक्त शिवाजी महाराजांना अभिवादन करायचं आहे. शिवाजी महाराजांची काही जयंती नाही, पुण्यतिथी नाही, राज्याभिषेक सोहळा दिन नाही, तरीसुद्धा ती जाहिरात आत्ता अचानक काय यावी? त्याला काही आरक्षणाच्या आंदोलनाची पार्श्वभूमी आहे का? कारण तसा त्याच्यात दावा करण्यात आलेला नाही. त्याच्यावर फक्त एकच शब्द आहे, तो देवाभाऊ. आणि जी जाहिरात कोणी दिली, प्रकाशक कोण आहे याचाही कुठेही थांगपत्ता नाही. मराठा आरक्षणाला न्याय दिला म्हणून आहे का मराठा आरक्षण नाकारलं गेलं, कुणबी म्हणून तुम्हाला देऊ पण कुणबीचा दाखला असेल तर देऊ असं सांगितलं. कुणबी म्हणून दाखला मिळाला तर ओबीसीमधनं आरक्षण हे पूर्वीपासूनच मिळतं, ते काही नवीन नाही आहे. त्यामुळं नवीन निर्णय काहीच केला नाही याची खंत मनात होती, म्हणून तुम्ही शिवाजी महाराजांचं स्मरण करताय हे दाखवायचं आहे. अशा पद्धतीनं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना बेनामी होण्याची वेळ काय यावी किंवा अशा पद्धतीची बेनामी जाहिरात करण्याची वेळ काय यावी हे समजून घेण्यासाठी आपण हा पुन्हा लेखनाचा प्रपंच केलेला आहे. या संबंधात तुम्हाला काय, तुमची काय भावना आहे, तुमचे काय मत आहेत ते कळवावे आणि हा लेख इतरांनाही फॉरवर्ड करावा अशी आपल्या सर्वांना विनंती आहे. धन्यवाद.